नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आहे. जे कोणी बातम्या ऐकायला आले असतील, ज्यांना असं वाटते की आज सैफ अली खानच्या घरामध्ये काय घडलं असेल हे सर सांगणार आहेत, तर तुमचा भ्रमनिराश होणार आहे, कारण मला त्यातलं काही माहिती नाही आहे. बट आपण इंग्रजी टीचर, आपण प्रत्येक वेळी इंग्रजीचा विचार करतो. सो ह्या घटनेतून ही जी घटना जी खूप चर्चेत आहे, तर आज मी असाच एक रिपोर्ट घेतला आहे जो इंग्लिश न्यूजपेपरमध्ये आहे. जी केअरटेकर आहे त्यांच्या मुलांची, तिने हे जे सगळं स्टेटमेंट दिलेलं आहे ते आपण आज बघणार आहोत. याच्यातून दोन गोष्टी होतील. जेव्हा कधीही भूतकाळातील एखादी घटना कोणी आपण सांगतो, डिस्क्राईब करतो, तेव्हा ती नेहमी सिम्पल पास्टमध्ये सांगतो. सो आज तुम्हाला सिम्पल पास्टचा वापरसुद्धा कळणार आहे आणि या घटनेशी नवीन नवीन शब्दसुद्धा तुम्हाला कळणार आहेत. सो वळूयात. At around 2 AM. So इथे ॲट आणि अराउंड हे दोन प्रिपोजिशन्स आहेत. ॲट कशासाठी? तर कुठलाही वेळ सांगण्यासाठी आपण ॲट वापरतो. अराउंड का? तर जवळपास, निश्चित परफेक्टली नाही. सो साधारणतः 2 वाजता. फिलिप सेड, फिलिप म्हणाले. Philip, she is a caretaker of a child. She woke up, ती उठली. आता या ठिकाणी बघा, शी ती, वोकअप, वोकअप हा वेकअपचा पास्ट फॉर्म आहे. सो ती उठली. ॲब्रप्टली, ॲब्रप्टली हा ॲडव्हर्ब आहे. ॲब्रप्टली म्हणजे अचानक, सडनली. सो ती अचानक झोपेतून उठली. ऑन हिअरिंग अ साऊंड, आवाज ऐकल्यानंतर. सो इथे हा जो हिअर आहे तो जरी व्हर्ब असला तरी हा इथे हा क्लॉज तयार करतो, म्हणजे हे सेंटेन्स नाही आहे पूर्ण. शी सॉ, पुन्हा इथे सिम्पल पास्ट टेन्स, तिने पाहिलं. The room's door was open, रूमचा दरवाजा उघडा होता. आता या ठिकाणी बऱ्याच जणांना असं वाटतं की ओपन म्हणजे उघडणे हे व्हर्ब आहे का? तर नाही, या ठिकाणी ओपन ही एक ॲडजेक्टिव्ह आहे. जसं आपण म्हणतो I was happy, मी आनंदी होतो. Like the room's door was open म्हणजे रूमचा दरवाजा उघडा होता. सो उघडणे, उघडा ह्या अर्थी इथे हा ओपन शब्द वापरलेला आहे. And the bathroom light was on, आणि बाथरूमची लाईट ऑन होती. आता बऱ्याच मुलांचं काय होतं की ऑन म्हणजे वर, आपल्या डोक्यामध्ये ऑन म्हणजे वर असतो आणि मग तसंच मिनिंग लावायला आपण बघतो. या ठिकाणी ऑन हा प्रिपोजिशन नाही आहे, तर ऑन म्हणजे एखादी गोष्ट चालू आहे या अर्थाने, म्हणजे इथे सुद्धा तो ॲडजेक्टिव्ह म्हणून आहे, नाऊन म्हणून आहे. शी फर्स्ट थॉट, तिला सुरुवातीला वाटलं. पुन्हा इथे बघा सिम्पल पास्ट टेन्सचीच रचना आहे. So she first thought Kareena had come to check on the child. आता इथे तुम्ही म्हणणार इथे हॅड कम का आलं आहे, बरोबर?
ह्या वाक्याचा अर्थ काय की सुरुवातीला असं तिला वाटलं की करीना हॅड कम. हॅड कशासाठी? तर एखादी गोष्ट अगोदर घडून गेली होती हे सांगण्यासाठी आपण हॅड वापरतो. सो करीना आली होती असं तिला वाटलं. To check on the child. Check on म्हणजे एक्झामाइन, आपल्या मुलाला एक्झामाइन करायला. नेहमी रेग्युलरली जेव्हा आपण एखादी गोष्ट चेक करतो त्याला चेक ऑन म्हणतात. ही फ्रेज आहे. सो बऱ्याच जणांचा आता इथे पण असा प्रॉब्लेम होतो की बरेच जण अर्थ लावताना चेक म्हणजे तपासणे, ऑन the child म्हणजे मग मुलावर, असा शब्दशः अर्थ आपण घेतो. हे बऱ्याच जणांचं होतं. सो सुरुवातीला तिला असं वाटलं की करीना आली होती तिच्या मुलाला चेक ऑन करायला. She said, I sensed, इथे पुन्हा सिम्पल पास्ट. सो मला असं वाटलं, सेन्स, सेन्स म्हणजे I felt आपण जसं म्हणतो ना, I thought असं म्हणतो, I sense मला जाणवलं, समथिंग सस्पिशियस. सस्पिशियस हा एक ॲडजेक्टिव्ह आहे. सस्पिशियस म्हणजे संशयास्पद. So I sense something suspicious, काहीसं आम्हाला संशयास्पद मला जाणवलं. अँड अगेन वोकअप, आणि मग मी पुन्हा उठले, अँड सॅटअप, आणि बसले. वोकअप म्हणजे झोपेतून आपण जागे होणे या अर्थाने आपण वापरतोय. I then saw, पुन्हा इथे simple past. I then saw, हा then जो आहे ना हा क्रमवाचक शब्द आहे. म्हणजे मी उठले, बसले आणि मग त्याच्यानंतर काय, then I saw, मग मी पाहिलं. सो मग वाला सेन्स हा then देतो, लक्षात घ्या. क्रम, घटनांचा क्रम सांगायचा असेल तर then. So I then saw a shadow of a man, एका माणसाची शॅडो, शॅडो म्हणजे सावली, वेअरिंग अ कॅप, आणि त्याने काय परिधान केलं होतं, कॅप. सो इथे बऱ्याच जणांना असं वाटतं ना की ING लागलं म्हणजे क्रियापद आहे. इथे हे क्रियापद नाही आहे, लक्षात घ्या. क्रियापद हे सॉ, हे वेअरिंग अ कॅप, कॅप धारण केलेली, हे क्लॉज तयार झालं, छोटेसे फ्रेज तयार झाले. When I try to see, आता इथे बऱ्याच जणांना वाटतं की व्हेन म्हणजे केव्हा, पण तुम्हाला माहिती आहे व्हेनचा आपण एक अर्थ घेतो जेव्हा. सो when I tried, जेव्हा मी प्रयत्न केला, simple past Rachna. So when I tried to see, कसला प्रयत्न, बघण्याचा, हे इन्फिनिटिव्ह आहे. To see who was there, तिथे कोण होता. I saw, simple past, मी पाहिलं, अ पर्सन, एका व्यक्तीला पाहिलं, coming out of the bathroom. Coming out म्हणजे येताना, ऑफ the bathroom, बाथरूमच्या बाहेर येताना. So I saw a person ही तुमचं वाक्य आहे. हे जे आहे ना कमिंग आउट, हे तुमच्या लक्षात घ्यायचं आहे. ही क्रिया नाही आहे या ठिकाणी, म्हणजे क्रियेचाच काम आहे पण हे एक क्लॉज आहे. And moving towards Jehangir's bed, आणि मी त्याला कसं करताना बघितलं, मुव्हिंग टुवर्ड्स, टुवर्ड्स ही फ्रेज आहे, प्रिपोजिशन्स आहे.
टुवर्ड्स म्हणजे एखादी गोष्ट एखाद्या दिशेने जात असेल तर आपण टुवर्ड्स म्हणतो. आणि मी त्याला मुव्हिंग टुवर्ड जहांगीर्स बेड, जहांगीर जो छोटा मुलगा होता त्याच्या बेडकडे जाताना त्याला पाहिलं. Philip said in her statement, तिच्या स्टेटमेंटमध्ये फिलिप अशी म्हणाले, I immediately got up. आता या ठिकाणी ती काय म्हणते? गॉटअप शब्दाचा वापर करते. सो बऱ्याच जणांना wake up and get up है ना, इथे ती वोकअप म्हणाली, इथे गॉटअप. सो वोकअप म्हणजे झोपेतून ती जागी झाली, पण गॉटअप म्हणजे ती अंथरुणातून पण उठली. So I immediately got up, मी लगेच ताबडतोब, हे इमिजिएटली हे ॲडवर्ब आहे. गॉटअप अंथरुणातून उठले. And went towards his bed. Went म्हणजे गेले, टुवर्ड्स, टुवर्ड्स म्हणजे दिशा. सो जिथे बेड होता त्या दिशेकडे मी गेले. सीइंग मी, मला बघून, seeing me the man signal me, simple past. त्या माणसाने मला सिग्नल केला. सिग्नल म्हणजे काय म्हणूया आपण, तर मला सुचवलं किंवा इशारा केला, इशारा दिला. टू स्टे क्वाईट, कसला इशारा? शांत राहण्याचा. अँड सेड नो आवाज. It is a Hindi word, okay, Hindi sentence. No आवाज, no sound. Okay. The man again threaten, त्या माणसाने पुन्हा मला, थ्रेटन म्हणजे धमकी देणे. सो त्या माणसाने मला पुन्हा धमकी दिली. कोई बाहर नहीं जाएगा. It's again Hindi. कोई बाहर नहीं जाएगा. तो काय म्हटलं असेल? Nobody will come, sorry, nobody will go out, nobody will go out. When I ask him, जेव्हा मी त्याला विचारलं, what do you want, है ना, तुझे क्या चाहिए, what do you want, he replied, I want money, मला पैसा हवा आहे. When I ask, जेव्हा मी त्याला विचारलं, how much, किती, ही रिस्पॉन्डेड, त्याने मला रिस्पॉन्ड केला. रिस्पॉन्ड म्हणजे प्रतिउत्तर केलं, 1 करोड, 1 कोटी. फिलिप सेड, फिलिप म्हणाली, then, त्यानंतर, या हे सगळं नाट्य घडल्यानंतर, then she tried, तिने पुन्हा प्रयत्न केला. She tried, simple past, to approach, approach म्हणजे जवळ जाणे, टू अप्रोच. ओके, सो तुमच्या एक गोष्ट लक्षात येते, या पूर्ण पॅसेजमध्ये तुम्हाला एक सिम्पल पास्ट फार दिसतंय आणि नेहमी काय घडलं इन्फिनिटिव्ह, तुम्ही जिथे सिम्पल पास्ट आहे तिथे मोस्ट ऑफ the time तुम्हाला इन्फिनिटिव्ह दिसतंय बघा. I tried to see, she tried to approach, असं अनेक ठिकाणी तुम्हाला दिसेल.
सो मी प्रयत्न केला कसला? To approach the child. Approach म्हणजे जवळ जाणे, त्या मुलाच्या जवळ जाण्याचा, जहांगीरच्या, जे छोटं करीनाचा जो छोटा मुलगा होता त्याच्या जवळ जायचा प्रयत्न केला. The man marched towards me. The man march, march म्हणजे एखाद्या गोष्टीकडे आपण कूच करतो, है ना. मार्च हा एक सैनिकी मधला एक शब्द तुम्ही बघता, मार्च, परेडवर मार्च करतो आपण, एखाद्या बाजूने कूच करतो आपण, आक्रमण असं म्हणतो. So the man marched towards me, तो माणूस माझ्याकडे धावला. विथ अ स्टिक, हातात त्याच्या काठी होते. आता बघा इथे विथ अ स्टिक का, विथ का वापरलं? जेव्हा आपण एखाद्याच्या सहाय्य म्हणजे आपल्याकडे काय असेल ना, हे सांगण्यासाठी आपण असं म्हणतो with a stick. In his left hand, त्याच्या डाव्या हातामध्ये स्टिक होती. A hacksaw blade like sharp weapon in the other hand, आणि दुसऱ्या हातामध्ये त्याच्या एक हेक्झा ब्लेड होती, लाईक अ शार्प वेपन, जसं एखादं शस्त्र असावं धारदार, त्याच्यासाठी त्याने एक हेक्झा ब्लेड त्याच्या हातामध्ये होती. I tried, मी प्रयत्न केला, टू डिफेंड, कसला प्रयत्न केला? बचाव करण्याचा. पुन्हा सेम कन्स्ट्रक्शन्स तुम्हाला दिसते का? I tried to defend. So मी प्रयत्न केला बचाव करण्याचा. My fingers on both hands, माझ्या दोन्ही हातांची बोटं, अँड my right wrist, आणि माझं उजवं मनगट, मनगट मीन्स this, was injured. काय झालं होतं? इंज्युअर्ड झालं होतं. शी सेड, ते म्हणाले. सो साधारणतः घटनाक्रम असा होता. अर्थात इंग्रजी शिकणं हा आपला हेतू होता. त्या हेतूमधून जर तुम्हाला ती घटना पण कळली असेल तर अजून चांगलं. बट हे तुम्हाला कसं वाटलं ते जरूर कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून अशा ज्या चर्चेतले विषय असतील ते मी जरूर तुमच्यासाठी अशा पॅरेग्राफमधून घेऊन येईन, जेणेकरून तुम्हाला ती बातमी पण कळेल आणि इंग्रजीतले जे नवीन नवीन शब्दसुद्धा आहेत किंवा त्यावेळी काय यूज केले होते शब्द. आता बघा ना, ॲब्रप्टली, सस्पिशियस असे नवीन नवीन शब्द तुम्हाला कळले, नवीन नवीन कन्स्ट्रक्शन्स तुम्हाला कळल्या. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. धन्यवाद.